जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, IBM TV 9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान दिन या संविधान चौकामध्ये साजरा केला जात आहे. विविध संघटनांच्या मार्फत इथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती जो पुतळा आहे त्याला माल्यार्पण करून अभिवादन केलं जात आहे. आमच्यासोबत आपण बघू शकता आंबेडकरी विचार मोर्चाचे जे संस्थापक आहेत नारायण बागडे आणि त्यांची टीम इथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल सर, आज तुम्ही संविधान चौकामध्ये आलेले आहे संविधान दिनी?
प्रथम भारतीय संविधानाच्या दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि विशेष करून तुम्हाला मीडियाला सुद्धा हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही इथे वंदन करायला आलो आहोत बाबासाहेबांना आणि संविधानाचं महत्त्व, संविधानाने जे जे आपल्याला आर्टिकल दिले सगळ्याला माहीत आहे. आर्टिकल 19 काय आहे, आर्टिकल 21 काय, 22 काय, आर्टिकल 25 काय, हे सगळे आर्टिकल आहे. परंतु आता खऱ्या आर्टिकल 341 आर्टिकल आपल्याला माहीत आहे, 342 आर्टिकल आपल्याला माहीत आहे, 300 सगळे आर्टिकल माहीत आहे, पण 324 आर्टिकलची आता आवश्यक. हा 324 आर्टिकल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठ्या मेहनतीने आम्हाला 324 आर्टिकल दिला. हा आर्टिकल हे सांगतो की ह्या आर्टिकलच्या माध्यमातून निवडणूक आयोगाची स्थापना झाली आहे आणि आम्ही सगळ्या आर्टिकलसाठी आम्ही झगडे करतो, आंदोलनं करतो, पण ह्या आर्टिकलसाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी आज संविधान दिनानिमित्त आर्टिकल 24ची आठवण करून देतो मी. काय झालं, आपण बघत आहोत चित्र कसं दिसत आहे देशात आणि राज्यात सुद्धा चित्र दिसत आहे. आम्ही सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक इतर इत्यादी विषयावर भरपूर आंदोलन करतो, भरपूर आंदोलनं करतो, पण जो मुख्य आमचं आंदोलन आहे की बाबासाहेबांनी बोलले होते की जेव्हापर्यंत सत्ता आपल्या हातात येणार नाही आणि सत्तेची गुरुकिल्ली म्हणजे आर्टिकल 324च्या माध्यमातून जे निवडणूक आयोगाची स्थापना झाली त्यामध्ये आम्ही कुठेतरी कम पडत आहोत आणि ह्यासाठी ह्या संघर्षाची फार मोठी आवश्यकता आहे. आमचे शैक्षणिक आंदोलन आम्ही सफल झालो, आम्ही सामाजिक आंदोलनामध्ये सफल झालो, आम्ही अत्तदीप भव, आम्ही अन्न वस्त्र निवारा हे आंदोलन आम्ही सफल केले, पण जो मुख्य आमचं आंदोलन आहे आता 324 वर झालं पाहिजे. आणि हा जो परिच्छेद आहे, हा जो छेद आहे, त्याच्यासाठी सगळ्या लोकांनी, हा फक्त आंबेडकरी समाजाची आवश्यकता नाही, या देशामध्ये राहणारा तेली, माळी, कुणबी, सोनार, सुतार, नाई, धोबी ह्या ज्या अख्ख्या जातींना नटलेला हा समाज आहे याची सुद्धा जबाबदारी या संविधान दिनानिमित्त तुम्हाला फक्त इथे बिचारे आमच्या महिला आंबेडकरी हा संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या एका जातीसाठी नाही दिला. डॉक्टर बाबासाहेबाला अभिप्रेत होता का हा संविधान या देशातील तळागाळामध्ये राहणाऱ्या, जंगला खेड्या पाड्या दऱ्या खोऱ्यात राहणाऱ्या प्रत्येकाच्या घरापर्यंत, प्रत्येकाच्या चुलीपर्यंत, प्रत्येकाच्या दरवाजापर्यंत, प्रत्येकाच्या खिडकीपर्यंत हा संविधान रूपी किरणे गेली पाहिजे. आणि ह्या संविधान रूपी किरणेच्या माध्यमातून ह्या देशाला जे बाबासाहेबांनी संविधान दिलं, या देशातला कोणता बी गरीब राहो, हा संविधानाच्या माध्यमातून आम्ही जे बघत आहोत, जे चित्र बघत आहोत की आज पण दऱ्याखोऱ्यामध्ये आम्ही जेव्हा जातो, आज पण दऱ्याखोऱ्यामध्ये 10 रुपयाच्या दुधासाठी एखादा मुलगा मरताना आम्ही बघतो. आज पण 10 रुपयासाठी एखाद्याच्या घरची चूल जळत नाही. आज पण 10 रुपयासाठी एखादा मुलगा शाळेत जात नाही. आज पण 70% लोकांना संविधानाची आर्थिक रूपे किरणे, संविधानाची सामाजिक रूपे किरणे हे अद्याप 70% लोकांना माहीत नाही. झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्यांना माहीत नाही की आर्टिकल काय आहेत, कोणते आर्टिकल आमच्या कामासाठी.
324 आर्टिकलने निवडणूक आयोगाची स्थापना केलेली आहे आणि निवडणूक आयोगाच्या मार्फत जे देशामध्ये निवडणुका होतात त्यामध्ये पारदर्शकता नाही असं बोललं जात आहे.
बरोबर. बरोबर. ह्यासाठी आम्ही सांगत आहोत की आजच्या दिवशी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि संकल्प केलेला, आता आम्ही जर आमचं कोणतं आंदोलन असेल तर आर्टिकल 24 ची अंमलबजावणी झाली पाहिजे, 324 सॉरी आर्टिकल 324 ची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि प्रत्येक क्षेत्रात या 324 आर्टिकलची आम्हाला आवश्यकता आहे.
324.
मग ते लहान निवडणुका असो, विधानसभेच्या असो, लोकसभेच्या असो की कोणत्याही निवडणुका असो, हे जेव्हापर्यंत गंभीरताने 324 ला आपण घेणार नाही, यासाठी आज आमच्या
तुम्ही यासाठी काय रस्त्यावर उतरणार का? 324 आर्टिकल,
आतापर्यंत आंबेडकरी समाज या सगळ्या आर्टिकलसाठी रस्त्यावर उतरला, आरक्षणासाठी उतरला, आपल्या मानवी हक्कासाठी उतरला, आमचे मूलभूत जे प्रश्न आहेत आर्टिकल 19 दिले त्याच्यासाठी उतरला, धर्म परिवर्तनाचा आम्हाला जे 25 आर्टिकल दिले त्यासाठी उतरला, आता 324 साठी उतरणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे आमचे राष्ट्रीय संघटक देवेंद्र बागडे, आमचे OBC मोर्चाचे अध्यक्ष राजूदादा पांजरे, आंबेडकरी ब्राह्मण मोर्चाचे आमचे अतुल गंगापूरकर, हे सगळ्या जातीने नटलेला जो आमचा रिपब्लिकन मोर्चा आहे, हे सगळे ह्यासाठीच आज संकल्प करणार आहेत की आर्टिकल 324 साठी मरो या जगो हा संकल्प घेऊन आम्ही आंदोलन सुरू करणार.
आर्टिकल 324 यांनी निवडणूक आयोगाची स्थापना केलेली आहे आणि निवडणूक आयोगाने मध्ये पारदर्शकता नाही असा आरोप आता आंबेडकरी विचार मोर्चाच्या वतीने होत आहे. यासाठी आंबेडकरी विचार मोर्चाच्या वतीने 324 कलमाच्या विरोधामध्ये आता रस्त्यावर उतरण्याची गरज आहे असा संकल्प आता आंबेडकरी विचार मोर्चाने केलेला आहे. आपण बघत रहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका.
आमचे पदाधिकारी.
धन्यवाद, नमस्कार, जय भीम.